आता गड्यानो येईन तुमच्या संगतीला बा. अरे काय बाई आता गड्या मी येईन तुमच्या संगतीला बा, येईन तुमच्या संगतीला बा. आनंदाचा कारटा बाई चोरटा, आनंदाचा कारटा बाई चोरटा.
रामचंद्र भगवान की.
सालाबादप्रमाणे यंदाही दिपक तरुण मंडळातर्फे पान सुपारी श्रीराम रथ उत्सवाच्या शेवटच्या दिवसाच्या रासक्रीडेच्या वहनाचे पान सुपारीचे नियोजन करण्यात आले होते. दिपक तरुण मंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही श्री रासक्रीडेच्या वहनाची पान सुपारीचं नियोजन करण्यात आलेले होते. मंडळातर्फे विविध सार्वजनिक कार्यक्रम अत्यंत उत्साहाने पार पाडले जातात. त्यापैकी एक श्रीराम रथ उत्सवाच्या पानसुपारीचे नियोजन आहे. दिपक तरुण मंडळातर्फे रक्तदान शिबिर, बालसंस्कार केंद्र, अनेक अ, अ, कोविड काळामध्ये अनेक अ, मदतीचे कामं करण्यात आलेले होते. आम्ही त्या दिपक तरुण मंडळाला अनेकांचं सहकार्य लाभतं. हं? वन हे श्रीकृष्णाचं, बालकृष्णाचं लग्नाला निघालेला असतो, त्याच्यामध्ये रासक्रीडा करण्यासाठी हे वन निघतं. त्यामध्ये दिपक तरुण मंडळाचे कार्यकर्ते अत्यंत हिरिरीने भाग घेत असतात. पान सुपारीचं हे नियोजन गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे.
आणि आलेल्या सर्वांना
आलेल्या सर्वांना अ, दिपक तरुण मंडळातर्फे, कार्यकर्त्यांतर्फे शिरा, पोहे, अ, चहा पाणीची सगळी व्यवस्था केली जाते. लग्नामध्ये जसं आपण जातो तर सगळी आत वराडी मंडळींची सोय केली जाते, तशी आम्ही आमच्या मंडळातर्फे वराडी वराडी म्हणून सर्व पा मानकरी, पोलीस पाटील साहेब, अ, मंगेश महाराज यांचे या प्रसंगी आम्हाला सहकार्य लाभते.